हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा काटोलकर. आपलं पूजा ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज पहिला सोमवार, त्यानिमित्त सगळ्यांना पहिल्या श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण आपल्या ब्लॉगमध्ये मी पूजा कशी केली ते दाखवते. चला तर मग बघूया. बघा, आज मी पूजा केलेली आहे आणि आजची पहिली शिवामूठ होती तांदूळ. आम्ही तांदूळ वाहून पूजा केलेली आहे. तुम्ही पूजा कशी करता ते नक्की कळवा. आज आमच्याकडे वातावरण खूप छान ढगाळ आहे, पण आज थोडासा ऊन तापलेला होता आणि इतर दिवस नुसतं पाऊसच पाऊस चालू होता. आणि ही आमच्याकडे छोटीशी पिंड बनवलेली आहे. पहा, तुम्हाला कशी वाटते तर नक्की. अशा प्रकारे आम्ही पिंड बनवून अशा प्रकारे आमच्या घरीच सिमेंटची पिंड बनवलेली आहे आणि आम्ही घरी पूजा करतो आणि मंदिरात पण जातो. आज पहिले शिवामूठ तांदूळ असल्यामुळे आम्ही एकशे आठ तांदूळ वाहिले. तुमच्याकडे कशी पूजा करतात नक्की सांगा. आम्ही पहिल्यांदा त्यांना पाण्याने स्नान करतो, दह्या दुधाने स्नान करतो, नंतर नंतर त्यांना चंदन भस्म लावतो, नंतर नंतर अष्टगंध अष्टगंध गुलाल वाहून बेल वाहतो. बेल वाहिल्यानंतर नंतर एकशे आठ तांदूळ वाहतो. अशा प्रकारे आम्ही अशा प्रकारे आम्ही पूजा करतो. तुम्ही कशी करता तर नक्कीच नक्की कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला मोठे क बघायला कसे वाटेल ते नक्की सांगा. मी तुमच्यासाठी आता असेच सणवारांचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, तरी तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि मला प्रतिसाद करा, कारण की तुमच्या सपोर्टची मला खूप आवश्यकता आहे. कारण माझे सबस्क्रायबर वाढत नाही आहे, व्ह्यूज तर खूप छान येत आहे आणि तुमचा प्रतिसाद व्ह्यूजला खूप छान येत आहे, पण एक लाई एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोलाचं आहे आणि ते तुम्ही नक्की करसान अशी मी आशा करते. आणि माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतील ते तुम्ही नक्की सांगा आणि मी प्रयत्न करेल की तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येणार. आणि माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, कारण की मी नवीन आहे. मला व्हिडिओ करताना काही चुका झाल्या तर नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्या सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करेल व तुमच्यासाठी आणखी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला माझे साडी कलेक्शनचे व्हिडिओ, माझं होम टूर आणि माझ्या गावातील काही मौल्यवान वास्तू जर तुम्हाला बघण्याचा आनंद जर घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच सांगा, मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आमच्या इथे जैन मंदिर आहे, आमच्या इथे गजानन मंदिर आहे, आमच्या इथे शिवाचे शिवाचेसुद्धा मंदिर आहे. तर तुम्हाला आम माझ्यासोबत ते मंदिर बघायला आवडेल का हे नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी तिथले पण व्हिडिओ घेऊन येणार घेऊन येणार आहे. तरी तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ असेच घेऊन येणार आहे. तरी सगळ्यांनी माझ्यासोबत जोडून राहावे अशीच मी आशा करते. आम्ही खेड्यातले असल्यामुळे आम्हाला थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम येते, त्यामुळे व्हिडिओ मागंपुढे टाईमच्या कधी झाले तर सांभाळून घ्या. आणि मी तुम्हाला दररोजच व्हिडिओ व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी तरी सर्वांनी सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, शेअरसुद्धा करा, लाईक कमेंट करा. कारण की तुमच्या तुम्ही जेवढे प्रतिसाद द्याल त्या त्याने मला खूप चांगले वाटणार व मलाही उत्साह वाटेल की तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन ये यावे म्हणून मी पूर्ण प्रयत्न करणार. आणि तुम्हीसुद्धा मला सपोर्ट करा आणि माझे एक हजार सबस्क्रायबर होण्यासाठी तुम्ही नक्कीच मला मदत करणार अशी मी आशा करते. आणि सर्वां सर्वांचे आभार मानते, कारण की तुम्ही माझे व्हिडिओ नक्कीच बघा. खूप छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि तुम्हाला कसे कसे व्हिडिओ लागणार ते मला कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन नक्कीच येणार आहे.